नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
अस्तंबा यात्रेवरून परत येणाऱ्या भाविकांवर काळाचा घाला. चांदशैली घाटात भीषण अपघातात 6 ठार, 10हून अधिक जखमी. चांदशैली घाटात मृत्यूचा कहर, बचावकार्य युद्धपातळीवर. श्रद्धेचा प्रवास शोकांतिका ठरला. चांदशैली घाटातील अपघाताने जिल्हा हादरला. नंदुरबार जिल्ह्यात आज पहाटे एक हृदयद्रावक आणि दुर्दैवी घटना घडली. अस्तंबा यात्रेवरून परत येणाऱ्या भाविकांची पिकअप गाडी भीषण अपघातग्रस्त झाली असून संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय. दरवर्षी मोठ्या श्रद्धेने हजारो भाविक अस्तंबा यात्रेसाठी जातात, मात्र यावर्षीचा परतीचा प्रवास हा काळ बनून आलाय. घटनेची सविस्तर माहिती अशी की भाविकांनी पिकअप गाडी चांदशैली घाटातून जात असताना अचानक वाहन चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी थेट खोल दरीत कोसळली. या भीषण अपघातात 6 भाविकांचा जागीच मृत्यू तर 10हून अधिक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत असून अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ मदतीचा हात पुढे करून बचाव कार्य सुरू केले. घटनास्थळी पोलीस, महसूल अधिकारी आणि आरोग्य विभागाचे पथक दाखल झाले असून मदत कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. जखमींना तातडीने तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून काहींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात येत आहे. अपघातग्रस्त वाहन पूर्णतः चक्काचूर झाले असून दरीतील उंच उतार आणि अंधारामुळे बचाव कार्याला अडचणी येत आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन, महसूल अधिकारी तसेच स्थानिक जनप्रतिनिधींनी घटनास्थळाची पाहणी केली. अपघाताच्या कारणाचा तपास सुरू असून वेग, घाटातील तीव्र वळण आणि ब्रेक निकामी होणे ही संभाव्य कारणे असल्याची चर्चा आहे. या भीषण अपघातामुळे चांदशैली परिसरात शोककळा पसरली आहे. मृतांच्या नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून अनेक ठिकाणी श्रद्धांजली वाहिली जात आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ मदत आणि आर्थिक सहाय्याची मागणी केली आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाने सर्व रुग्णालयांना आपत्कालीन स्थिती जाहीर करून वैद्यकीय सुविधा सज्ज ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या अपघाताने अस्तंबा यात्रेतील भक्तिभाव दुःखात परिवर्तित झाला असून संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात हळहळ आणि वेदनेची भावना व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.